अयोध्येतल्या राम मंदिराचा मुद्दा lok sabha निवडणुकीसाठी भाजपच्या दृष्टीने निर्णायक असेल असं मानलं जात होतं. मोदी सरकारने lok sabha निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच अर्धवट बांधकाम झालेल्या राम मंदिराचा जीर्णोद्धार केला असा आरोपही विरोधकांकडून केला गेला. उत्तर प्रदेशसह देशभरात राम मंदिरावरून वातावरण फिरवण्याची तयारी भाजपनेही केली होती. पण अशात उत्तर प्रदेशमधला निकाल भाजपसाठी धक्कादायक म्हणायला हवा. भाजपला तिथे मोठा फटका बसलाय. मतदान फेऱ्यांचा विचार केला तर दुपारपर्यंत सपा काँग्रेस जवळपास 41 जागांवर आघाडीवर होतं, तर भाजप 35 जागांवर आघाडीवर होतं. पण नंतर राम मंदिर असलेल्या अयोध्येमध्ये म्हणजेच फैजाबाद lok sabha मतदारसंघात भाजपचा उमेदवार सुमारे 45,000 मतांनी पराभूत झाला. या मतदारसंघात एखाद दुसरी फेरी वगळता सपाचे अवधेश प्रसाद आघाडीवर होते. भाजपचे लल्लू सिंग काही मतांनी आघाडीवर आले होते, पण नंतर त्यांचं अंतर इतकं वाढत गेलं की लल्लू सिंग यांचा पराभव निश्चित झाला. या मतदारसंघातून लल्लू सिंग यांना 3,57,414 मतं मिळाली, तर अवधेश प्रसाद यांना 3,82,267 मतं मिळाली. भाजप आणि सपामधल्या उमेदवारांच्या मताचं अंतर 45,000पेक्षा जास्त झालं. 2014, 2019 मध्ये लल्लू सिंग जिंकले होते, त्यांनाच भाजपने पुन्हा तिकीट दिलं होतं. पण यावेळी राम मंदिर निर्मितीसारखा महत्त्वाचा मुद्दा हाती असूनही भाजपच्या पदरात इथे यश येऊ शकलं नाही. त्यानंतर अयोध्याकरांविरोधात सोशल मीडियावरती बऱ्याच अंशी रोष व्यक्त केला जात असल्याचं चित्र होतं. सोनू निगम नामक सोशल मीडिया वापरकर्त्याने आपला रोष व्यक्त करण्यासाठी ट्विट केलं. आपल्या ट्विटमध्ये ते म्हणतात की ज्या सरकारने पूर्ण अयोध्येला चमकवलं, नवीन एअरपोर्ट बनवलं, 500 वर्षांनी राम मंदिराची निर्मिती केली, या निमित्ताने मंदिराभोवती रोजगार निर्माण केला, त्या ठिकाणी अयोध्येत जागा मिळवण्यासाठी त्या पक्षाला संघर्ष करावा लागतोय. अयोध्यावासी जनता ही लाजिरवाणी गोष्ट आहे. अशाच प्रकारच्या भावना अनेक सोशल मीडिया वापरकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.